की जे त्याचे वडील त्याला सांगतायत ना, ते येणाऱ्या थोड्या वेळामध्ये त्याच्यासोबत होणार. त्याच्या अगोदर त्याने मला अशी जी गोष्ट सांगितली ना, ती ऐकून मी सुद्धा शॉक झालेलो. त्याला पैंजणाचा आवाज यायला लागला. त्या टायमिंगला त्याने बघितलं तर समोर एक लेडीज उभं होती. असं तो उलट्या पायाने रिटर्न असे धावत.
उलट्या पायानं. नमस्कार मंडळी, मी वैभव आणि तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा Horror Katta. तर मंडळी, आपल्या कट्ट्यामार्फत आपण तुमच्यापर्यंत नवनवीन अनुभव भूताटकीचे असतील, आणखीन असे वेगवेगळे अनुभव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर तसाच अनुभव एक सांगण्यासाठी आज आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत. तर आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, माझं नाव तुषार काटकर आणि माझं गाव आहे सातारा.
अच्छा. तर सर, तुम्ही आता जी स्टोरी सांगणार आहे ती म्हणजे तुमच्या बरोबर घडले की तुमच्या कुठे नातेवाईक किंवा मित्राबरोबर असं?
हम्म. नाही, माझ्यासोबत नाही घडलेली.
हा.
माझ्या एक जवळचा मित्र आहे, त्या मित्रासोबत ही घटना घडलेली आहे आणि ती 100% खरी आहे, कारण त्याच्या वडिलांनी मला ही गोष्ट सांगितली होती.
हम्म. हम्म.
तर ही गोष्ट आहे साताऱ्यामधलीच, मित्र पण माझा साताऱ्याचाच आहे. तर ही 3-4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तो कॉलेजची सुट्टी लागली होती 12वीची, तर त्या टायमिंगला तो गावाला गेलेला सुट्टीला.
हम्म.
<clears throat> तर सुट्टीला गावाला गेल्याच्या नंतर गावाला माहिती आहे ना, असं दुसऱ्या गावातून वगैरे पाहुण्यांकडे आमंत्रण येतं, जेवायला वगैरे बोलवतात.
हम्म. हम्म.
तसंच त्याच्या पाहुण्यांनी त्याला जेवायला बोलवलेलं, मामा होते त्याचे, अजून कोण असतील ते. तर मग तो जेवायला दुसऱ्या गावामध्ये गेलेला. एक त्याच्या गावावरून 7 ते 8 किलोमीटरवरती गाव होतं दुसरं, तिकडे जेवायला गेलेला पाहुण्यांकडे संध्याकाळी सुमारे 7-8च्या वेळेत.
हम्म.
तर जेवण वगैरे करून रिटर्न येताना 10-10:30ची वेळ होती. आणि त्याच्या गावात येताना ना, गावात असा ओढा लागतो. ओढा माहिती आहे ना, पाणी वगैरे ते, हा तो ओढा लागतो.
हा हा.
तर तो ओढा कसा होता की असं मध्ये म्हणजे त्या ओढ्याच्या मधोमध गेलं ना, असा मेन असं गोल सर्कल होता आणि असे 4 दिशा होते त्या ओढ्याला.
हा.
तर त्याच्या वडिलांनी आधीच त्याला सांगितलं होतं की त्या स्पॉटवरती गेल्याच्या नंतर कुठलीही घटना झाली किंवा गाडी बंद पडो काय पण हो, तर त्या टायमिंगला घाबरायचं नाही किंवा गाडी सोडून कुठे जायचं नाही, ही पहिली गोष्ट त्याला सांगितली होती.
हम्म.
आता तो म्हणला ठीक आहे, काय नाही होणार. मग त्याला कुठे माहित होतं की जे त्याचे वडील त्याला सांगतायत ना, ते येणाऱ्या थोड्या वेळामध्ये त्याच्यासोबत होणार आहे.
बरं. हा.
तर मग त्या ओढ्यामध्ये गेल्यावर तो मला म्हणत होता की गाडी त्याची टू व्हीलर म्हणजे स्प्लेंडर प्लस पहिली गाडी, ती गाडी तो त्याच्याजवळ होतो, त्या गाडीवर होता तो.
हम्म.
तर ती गाडी बंद पडली त्या बरोबर स्पॉटला आल्यानंतर. आता ह्याला काय वाटलं, हा मुंबईत राहणारा, मग त्याला एवढं नाही वाटलं की बाबा असं काहीतरी असू शकतं, भूताप्रेताचं काहीतरी.
हम्म.
मग त्या जागेवरती गेल्यानंतर गाडी बंद पडली, पण ती गोष्ट त्याच्या वडिलांच्या लक्षात आलेली की असं का झालंय, कारण त्यांनी पण कोणाच्या तरी कुठून तरी ऐकलं होतं. मग हा गाडीला किक वगैरे मारत होता, भरपूर ट्राय केलं, किक मारले वगैरे, पण गाडी काय स्टार्ट होत नव्हती. मग थोड्या वेळानंतर तो थकला आणि बोलला गाडी स्टार्ट होत नाही. मग त्याच्या वडिलांनी सांगितलं काय पण होते, गाडीवरून उतरू नको तू खाली, गाडीवरच बसून राहा, तुला काय जो प्रयत्न करायचा ना तो गाडीवरच बसून राहा.
बरोबर.
आता त्यांनी त्याच्या वडिलांनी त्याला का सांगितलं ते त्याला आणि त्या लोकांनाच माहिती, पण तो मला सांगत होता ही गोष्ट. तर मग <clears throat> थोड्या वेळानंतर गाडी स्टार्ट झाली, पण त्याच्या अगोदर त्याने मला अशी जी गोष्ट सांगितली ना ती ऐकून मी सुद्धा शॉक झालेलो. त्याने असं सांगितलं की गाडी स्टार्ट व्हायच्या अगोदर आहे ना, त्या अंधारामध्ये, गाडी बंद झाल्यानंतर अंधार झाला ना भरपूर मोठा, मग त्या अंधारामध्ये त्याला पैंजणाचा आवाज यायला लागला.
हां.
म्हणजे त्याला असं वाटायला लागलं की त्याच्या आजूबाजूला ना <clears throat> कोणतरी एक लेडीज आहे जी चालते, त्याच्या पैंजणाचा आवाज येत होता.
हं.
मग तो बोलला मला पण भीती वाटायला लागली की हे पैंजण कुठून यायला लागलं, एवढ्या अंधारामध्ये अशा ठिकाणी कोण लेडीज येणार आहे.
बरोबर.
थोड्या वेळानंतर बांगड्याचा पण आवाज येत होता. मग त्याने त्याच्या वडिलांना सांगितलं की हे काय प्रकार आहे हा, तर ते बोलले काय बोलू नकोस, तू फक्त गाडी स्टार्ट करायच्या प्रयत्नात राहा, बाकी काहीच बोलू नकोस, आता घरी गेल्यानंतर मी काय ते सांगतो तुला.
हं.
मग त्याने ट्राय केलं तर थोड्या वेळानंतर गाडी स्टार्ट झाली. पण आता गाडी बंद झाली तेव्हा लाईट बंद झालेली गाडीची, पण स्टार्ट होताना लाईट ऑन होणार ना, तर लाईट जेव्हा ऑन झाली ना तर त्या ओढ्यामध्ये असा मोठा प्रकाश पडला लाईटचा पुढे, असा गाडीच्या पुढे.
हं.
तर त्या टायमिंगला त्याने बघितलं तर समोर एक लेडीज उभं होती असं तो म्हणत होता. म्हणजे हिरवी साडी घातलेली, कुंकवाचा टिक्का, हिरव्या बांगड्या वगैरे असं त्याचं म्हणणं आहे, केस वगैरे असे मोकळी सोडलेली.
हं.
तर हे सगळं त्यांनी बघितल्यानंतर तो पण घाबरला, तो बोलला हे काय आहे? आणि जसं लाईटचा प्रकाश पडल्याच्या नंतर ते रिटर्न असं धावत गेला असं तो म्हणत होता. म्हणजे ती लेडीज जी होती ना त्याला सातारमध्ये उलट्या पायाने रिटर्न अशी धावत गेली.
हं. म्हणजे उलट्या पायानं.
तर सातारमध्ये तशा लेडीजला हडळ बोलतात, हडळ.
हां. अच्छा. हां.
ती जी हडळ होती तर ती रिटर्न अशी उलटी धावत गेली असं तो मला सांगत होता.
हं.
तर त्या टायमिंगला तो खूप घाबरला. मग त्याने मागचा पुढचा काही विचार न करता ती गाडी सरळ पळवत त्या दगड धोंड्यातून वगैरे पळत पळत गाडी घरी आणली. घरी आणल्यानंतर त्याने बाहेर उभी केली आणि सरळ जाऊन झोपला. सकाळी उठून जेव्हा त्याने ती गाडी बघितली तर त्या गाडीचे दोन्ही टायर सुद्धा पंक्चर झाले होते, एवढी त्याने गाडी पळवलेली.
हं.
म्हणजे सांगायचा उद्देश काय की अशा पण काही गोष्टी आहेत, म्हणजे आपण जे म्हणतो ना की भूत प्रेत वगैरे असं काय नसतात, पण तसं नाहीये, ते असतात.
हं.
जर देव आहे तर ते पण असतात आणि या गोष्टी मान्य केल्या पाहिजेत कुठेतरी.
बरोबर आहे.
जरी माझ्या बाबतीत नसेल झालं ना तरी त्याने सांगताना ज्या फिलिंग्सने तो सांगत होता ना, किंवा त्याचे वडील जे मला ते सांगत होते ना ते ऐकून मला सुद्धा ते खरं वाटत होतं.
हं, हं. बरोबर.
किंवा काही गावाकडे पण मी बऱ्याच लोकांकडून ह्या गोष्टी ऐकलेल्या आहेत.
हां. पण आता जो त्यानं जो प्रकार सांगितला, की म्हणजे ते रात्रीची वेळ वगैरे, तर मग तो दिवस म्हणजे असं काय अमावस्या आता बोलतात ना, की बाबा मोस्टली की अमावस्याला ह्या गोष्टी जास्त जाणवतात, पौर्णिमेला जाणवतात.
मला असं वाटतंय भरपूर अंधार वगैरे होता तर त्याच्या आसपास अमावस्येच्या आसपासच दिवस असणार आहे तो कुठला तरी काळा कुठं तो, कारण तो सांगत होता की एवढा अंधार होता ना की मला जवळचं पण काही दिसत नव्हतं एवढं, म्हणजे ऑब्व्हियसली अमावस्येच्या जवळपासच दिवस असणार कुठला तरी.
हां, म्हणजे काळा कुट्ट एकदम असं. हं. बरोबर. हां.
तर ती गोष्ट त्याच्या स्वतःच्या बाबतीत घडलेली ती त्याने मला शेअर केली.
हम्म.
आणि नंतर मग हे सगळं मी ऐकल्यानंतर मी सुद्धा शॉक झालेलो. पण मी गावाला जेव्हा जातो ना कधी असं, तर आपल्या गावाकडे वगैरे बोलतात ना की त्या गोष्टी आहेत, भूत वगैरे ते, तर हे मी बऱ्याच लोकांकडून पण ऐकलेलं आहे की हे खरं आहे.
हा हा. हम्म.
माझा पहिला विश्वास नव्हता, पण हे खरं आहे.
बरोबर. ओके. म्हणजे आता जिथं म्हणजे जसं देव आहेत तसे ह्या गोष्टी पण आहेत, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह.
देव आहे तर पॉझिटिव्ह आहे तर निगेटिव्ह आहे, प्लस आहे तर मायनस आहे, एक नाही काय होऊ शकत ना.
बरोबर, प्लस मायनस या गोष्टी तर. हा.
जर प्लस आहे तर मायनस आहे, पॉझिटिव्ह आहे तर निगेटिव्ह आहे.
बरोबर.
तसं देव आहे तर शैतान पण आहे.
बरोबर आहे, बरोबर. हा. आता कसं काही लोक मानतात, काही लोक मानत नाहीत.
नाही हा.
आता कसं आहे तर.
आता ते ज्याच्या त्याच्या अनुभवावर डिपेंड आहे ना, कोणाला अनुभव येतो कोणाला नाही येतो.
बरोबर आहे. नाही.
ज्याला अनुभव आलाय त्याला ते माहिती आहे, पण ज्याला अनुभवच नाही त्यातलं काय, तो नाहीच बोलणार ना.
हम्म. बरोबर. हा, म्हणजे
पण हा, पण आता आपल्याला हवा पण नाही दिसत ना, पण हवा तर आपल्याला माहिती आहे, तसंच आहे हा प्रकार.
नाही दिसत. हो. हो हो. बरं सर, आता तुम्ही मागाशी बोलला की म्हणजे ते तुमच्या बरोबर तुम्ही अनुभवलेला नाही तो अनुभव, तुमच्या मित्रांना अनुभवलाय.
हम्म.
पण आता आम्हाला असं म्हणजे विचारायचं आहे, मला तरी पर्सनली असं की तुम्ही असा काय तुमचा अनुभव, म्हणजे तुम्हाला असा कधी अनुभव आलाय कुठे तुम्ही जात असताना येत असताना कुठून काय, तर म्हणजे असा तुम्हाला कुठला अनुभव आहे का? आता ते तो मागाशी सांगितलं तो झाला मित्राचा, तुमच्या बाबतीतला आहे का असा एक पर्सनल तुम्हाला काय असा अनुभव आलेला?
तसा अनुभव मग एक आहे. गावावरून मी मुंबईला येतानाचा हा समोरून माझ्या झालेला एक प्रकार आहे.
कुठल्या ठिकाणी, म्हणजे मुंबईला येताना असं कुठे, म्हणजे तुमच्या गावाच्या जवळपास की असं?
गावापासून थोडे एक 10-15 किलोमीटर वरती गोंदावले म्हणून गाव आहे, तर त्याच्या जस्ट थोडस आधी हा प्रकार मी बघितलेला.
अच्छा. हम्म.
मी आणि माझी फॅमिली निघालेलो आम्ही, माझा भाऊ होता, छोटा भाऊ, मी आणि त्याची मिसेस, असं आम्ही निघालेलो मुंबईला.
हा. हम्म.
तर त्या टायमिंगला रात्री आम्ही जेवण वगैरे करून रात्रीच निघालेलो, तरी 10-10:30 वाजता घरातून निघालो. पण त्या जागेवर जाईपर्यंत आम्हाला 10:45 11 वाजले असतील.
बरोबर.
तर त्या टायमिंगला मी एक अशी घटना बघितली ना, जी माझ्या भावाने आणि भावाच्या बायकोने आणि मी असं आम्ही तिघांनी ही गोष्ट सरळ सरळ समोर बघितलेली.
हम्म.
असं गाडी निघालेली रस्त्याने, तर एक लेडीज आहे ना, सरळ आम्हाला असे म्हणजे गाडीच्या समोरून असे पास होताना दिसले, पण ती ना वेगळ्याच प्रकारे गेली चालत.
हा.
आता गाडी माझा भाऊ चालवत होता, मी त्याच्या बाजूला बसलेलो.
हम्म.
पहिल्यांदा आम्ही दोघांनी बघितलं आणि नंतर त्याची भावाची मिसेस मागे बसलेली, तिने पण हे सरळ बघितलं. पण ती जी लेडीज आहे ना, ती जाताना, आता आपण नॉर्मली कसं चालतो, रस्ता क्रॉस करताना कसं चालतो, कमीत कमी आपल्याला रोड क्रॉस करायला नाही बोललं तरी 4-5 पावलं तर लागतील, बरोबर?
हा हा. चार. बरोबर.
मी म्हणजे 4-5 पावलं तर जाणार.
हम्म.
पण ती जी लेडीज होती ना, ती 2 पावलात रोड क्रॉस करून गेलेली, पण ती अंधुक अंधुक दिसत होती सरळ सरळ.
हम्म.
माणूस कसा स्पष्ट दिसतो ना, पण ती जी सावली होती ना ती अंधुक, म्हणजे तिने एक पाऊल टाकलं ना, एक पाऊल असं उचलल्यानंतर मध्ये पडला आणि दुसरा डायरेक्ट त्या रस्त्याच्या बाहेर, आणि ते सरळ स्पीड मध्ये गेलं निघून.
बरोबर. रोडच्या पलीकडे. हा.
हे मी बघितलेलं होतं आणि माझ्या भावाने बघितलंय.
त्यानंतर परत म्हणजे आता तुम्ही परत कधी गावी गेल्यानंतर तिकडं काय असं?
नाही, त्यानंतर परत असं कधी नाही एवढं काही दिसलं, पण ते आम्ही समोर बघितलेलं सर असं.
मग ते तुम्ही असं घरी वगैरे विचारलं का की बाबा तिथं ती जागा वगैरे असं काय आहे म्हणजे?
हा, मी घरी विचारलं ना, घरी फोन करून वगैरे विचारलं तर ती जागा पण आहे जरा, म्हणजे तिथे ऍक्सिडेंट वगैरे बरेच काय काय घटना घडलेल्या होत्या.
हा. हम्म.
तर त्यापैकी ते असं कधी कधी दिसतं ते लोकांना. अमावस्या पौर्णिमा काय असेल तर तिथल्या लोकांचं म्हणणं आहे की ती तिथे दिसतं ते सगळं.
हा हा. बरोबर.
तर ते आम्ही बघितलं होतं, हे मी स्वतः बघितलं मला समोर.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला या अनुभव सांगितल्याबद्दल आम्ही तुमचे आभार आहे. आणि प्रेक्षकांना पण सांगतो की जर नक्की बघा तुम्ही ह्यांचे तुम्ही अनुभव जे सांगितलेले आहेत ते. आणि आपल्या चॅनेलला जर कुणी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुर्तास धन्यवाद.